नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. नुकतीच नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घटस्थापना म्हणजे काय. घटस्थापना आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. घरात घट बसवला जातो. पण या घटस्थापनेचा संबंध हा थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्याशी येतो. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण. आपल्या शेतात जी पीक पिकवली जातात, ज्यातून आपलं पोट भरतं, त्याप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या काळात शेतातील पिकाची कापणी झालेली असते. घरी नवीन धान्य आलेलं असतं. घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते. त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटासमोर उगवतं. या नऊ दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते.